भाजपनं आजपर्यंत आजपर्यंत मला सांगा, जयंतराव पाटील साहेबांच्या संस्था आहेत, बँक आहेत, कारखाने आहेत, दूध संस्था आहेत. आज भाजपचं असं काय आहे की अं, सर्वसामान्य मुलांना रोजगार मिळणार, आमच्यासारख्या मुलांना रोजगार मिळण्याचं ठिकाण काय आहे आज भाजपचं काय आहे इथं काय?
आम्ही
नाही, भाजप कसं असतंय, सगळं खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं. विकास करतो. आता ल- निवडणुका चालू आहेत, आता गाडाव देतो, घोडं देतो, शालू देतो, अमकं देतो, आता सगळं चालू आहे. पुन्हा कोण येत नाही इथं.
परत कोणी येत नाही.
नाही.
तर मुळात आजकालची मुलं व्यसनाच्या आहारी जातात. ह्यांना कुठंतरी आळा घालण्यासाठी ह्यांनी कामधंद्याला लावलं पाहिजे. त्यांचं घर जोपासण्याचं काम हे त्या मुलाच्या घरच्याची जबाबदारी असते. मग त्या मुलाला कुठंतरी काम लावण्याचं काम हे भाजपचं होतं. तुम
त्यांनी केलेलं आहे. राजाराम बापू उद्योग समूहाच्या माध्यमातून लोकांचे कामं होतात. तसेच इथे उपस्थित असलेल्या युवक वर्गांना रोजगाराची संधी ह्या भाजप सरकारने देतो म्हणून सांगितलेलं, ते फसवणूक केलेली आहे.
निदान आमच्यातले पाच पन्नास का लागेना, पण त्या पाच पन्नासांच्या घराचे घर चालवण्याचं काम तरी साहेबांनी केलं. एक मुलगा असं भाजपकडनं कुठल्या संस्थेत अ, नोकरीला आहे किंवा काय आहे बघायला नाही. मग आम्ही नुसतं तुम्ही अ, बवाटा करून आणि हे करून उपयोग नाही, तशी तुम्ही कामं करा.
वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन इथल्या नागरिकांना काय वाटते, त्यांच्या कामाच्या अनुषंगाने काय अपेक्षा आहेत, काम कोण पूर्ण करू शकेल असं वाटतंय त्यांना, याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी आहे आयतवडे बुद्रुकमध्ये, इथे काही स्थानिक आहेत. अं, दादा, काय सांगाल, एकंदरीत जिल्हा परिषद निवडणूक लागल्या, नागरिक म्हणून कोण तुमच्या कामाला येईल किंवा इथल्या उमेदवारांच्या बद्दल काय सांगाल?
ह्या ठिकाणी आता जिल्हा परिषदेचे उमेदवार कामेरी गावचे विद्यमान सरपंच आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित जगदीश पाटील दादा हे या ठिकाणी निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढत आहेत. तर या ठिकाणी दादांचा आता प्रचार दौरा चालू आहे, लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्यांनी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना कामेरी परिसरातील गावातील लोकांसाठी ठोस अशी अ, विधायक कामं त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहेत. त्यांच्यासाठी आता त्यांनी अ, गेल्या टर्मला ह्यावेळेस कामेरी मतदारसंघ नवीन झाल्यामुळे आता ठाणापुडे गावापासून कामेरीपर्यंतचे जे काही गावे आहेत त्या प्रत्येक गावात दादांनी संपर्क ठेवून त्यातील पायाभूत जी कामं असतील, रस्ते असतील, गटारे असतील, सामाजिक सभागृह असतील किंवा युवकांना हाताला काम कसे मिळेल या दृष्टीने दादांनी त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केले आहेत.
काय सांगाल, एकंदरीत जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आजच्या घडीला काय स्थिती आहे? मतदान काही दिवसांवर आलंय.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतदानावर मी एकच बोलू शकतो की भाजपनं जी आजपातूर खेळी केलेली आहे की अ, वर आमचं सरकार आहे आणि तुम्ही आमच्या माणसांना निवडून द्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला निधी वगैरे मिळवले जातील.
हां.
तर अ, मी असं सांगू इच्छितो लोकांना की नि अ, म्हणजे सरकार जरी त्यांचं असलं तरी निधी कशा प्रकारे आणायचा असतो तो जयंत पाटील साहेबांना चांगला माहिती आहे. उगाच त्यांनी जे आयतोड बुद्रुक गावामध्ये चार कोटी बारा लाखाची कामं केली नाही. हे सरकार चार लाख चार कोटी बारा लाखाचं काम आजपर्यंत जयंत पाटील साहेब आणि माननीय मानसिंग भाऊ नाईक यांनी यांच्या माध्यमातून केलेलं आहे.
चार कोटी बारा लाखाची काम.
मग हे सरकार नसताना सुद्धा त्यांनी केलेलं आहे. मग हे कसा निधी कसा कुठून आणायचा हे त्यांना चांगलं माहिती आहे. आणि विशेष म्हणजे काय, हे भाजपनं आत्तापर्यंत माणसांच्या भावनेशी खेळलेले आहेत की तुम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले, पण का दिले? तुम्ही टॅक्स आजपत्र किती घेतले? ह्याच्यामध्ये मागे टॅक्स होते का? माणूस आजकालचा विचार, साबण जरी घ्यायला गेला तर त्यातून तुम्ही टॅक्स कापून घेताय, दीड हजार देताय, म्हणजे असं तुम्ही काही ज लय मोठं काम करताय असं नाही आहे. मग तुम्ही विचार करा की आम्ही भाजपला मतदान का करायचं?
पण भाजप म्हणते आम्ही विकास कामं करतोय, विकास गतिमान करतोय.
तुम्ही विकास कामे हां तुम्ही विकास कामं करताय, कुठं करताय? दिसले पाहिजेत ना कामं. वाकुडे योजनेचं काम तुम्ही आमच्या जयंतराव पाटील साहेबांच्या अ, पुढाकारामुळंच ते इथंपर्यंत आलं. त्याला गती ही साहेबांनीच दिली. मग तुम्ही केलं तरी काय केलं भाजपनं आजपर्यंत? आजपर्यंत मला सांगा, जयंतराव पाटील साहेबांच्या संस्था आहेत, बँक आहेत, कारखाने आहेत, दूध संस्था आहेत. आज भाजपचं असं काय आहे की अं, सर्वसामान्य मुलांना रोजगार मिळणार, आमच्यासारख्या मुलांना रोजगार मिळण्याचं ठिकाण काय आहे आज भाजपचं? काय आहे इथं? काहीच नाही आहे. आज सर अं, पोरा म्हणजे अं, सर्वसामान्य मुलांच्या हाताला जर रोजगार दिला तर तो जयंत पाटील साहेबांनी आणि मानसिंग भाऊंनीच दिलेला आहे. असं नाही की भाजपनं कुठल्या गोष्टी आम्हाला आमच्यासाठी केलेल्या आहेत. मग आम्ही भाजपला मतदान का करायचं? असं आहे.
म्हणजे मतदान करण्यासारखं भाजपने इथं काय केलेलं नाही,
काय काय केलेलंच नाही आहे भाजपने. इथं मतदान करण्यासाठी मुळात आजकालची मुलं व्यसनाच्या आहारी जातात. ह्यांना कुठंतरी आळा घालण्यासाठी ह्यांनी कामधंद्याला लावलं पाहिजे. त्यांचं घर जोपासण्याचं काम हे त्या मुलाच्या घरच्याची जबाबदारी असते. मग त्या मुलाला कुठंतरी काम लावण्याचं काम हे भाजपचं होतं. तुमचं सरकार आहे, मग तुम्ही असे काहीतरी सोय करायला पाहिजे होती किंवा कारखाने काढायला पाहिजे होते. तुम्ही आज मला सांगा, जयंतराव पाटील साहेबांचा एवढे आशीर्वाद आमच्यावर म्हणायचे किंवा उपकार आमच्यावर म्हणायचे की त्यांनी आमच्यासाठी हाताला रोजगार दिले. निदान आमच्यातले पाच पन्नास का लागेना, पण त्या पाच पन्नासांच्या घराचे घर चालवण्याचं काम तरी साहेबांनी केलं, हे मला म्हणायचं आहे.
पण दुसऱ्या बाजूला तसं दिसत नाही.
तसं दिसत नाही, अजिबात दिसत नाही. एक मुलगा असं भाजपकडनं कुठल्या संस्थेत अ, नोकरीला आहे किंवा काय आहे बघायला नाही. मग आम्ही नुसतं तुम्ही अ, बवाटा करून आणि हे करून उपयोग नाही. तशी तुम्ही कामं करा, माणसांच्या मनात शिरण्याचा प्रयत्न करू नका. पैसा खर्च कसा करताय, काय करताय हे सगळं सगळ्या जनतेला माहिती आहे. पण तुम्ही फक्त पैसा दाखवून आणि ह्या गोष्टी करून उपयोग नाही. माणसांच्या तळघरात पोचणं हे तुमचं काम आहे आणि ते तळघरात पोचण्याचं काम जयंतराव पाटील साहेबांनी केलेलं आहे आणि मानसिंग भाऊंनी केलेलं आहे.
मग इथं निवडणुकीच्या निकालावर बोलायचं झालं तर कोण
शंभर टक्के जयंतराव पाटील साहेब जिकडं असतील तिकडे ही जनता त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे सर्वस्वी करेल.
करेल? ओके.
आणि त्याचबरोबर त्यांच्या सोबतीला या ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार म्हणून आयतोडी बुद्रुक गावचे एक सर्वसामान्य कुटुंबातील शिवाजी माळी म्हणून जे आहेत ते सध्या रेशनिंग दुकान चालवत असतात. त्यामुळे प्रत्येक गरिबातील गरीब लोकांशी त्यांचा संबंध येतो, प्रत्येक घराशी ते अटॅच असणारा उमेदवार आहे, सामाजिक कार्यात सहभागी असणारा माणूस आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार या ठिकाणी आदरणीय जयंत पाटील साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या विजयाचे या ठिकाणी आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी आदरणीय रणजित जगदीश पाटील दादा असतील किंवा शिवाजी माळी असतील, हे या ठिकाणी उच्चांकी मतांनी निवडून येतील असं आमची खात्री आहे.
तुमचे सहकारी आहेत ते जयंत पाटीलांनी जे उमेदवार दिले ते निवडून येतील असं म्हणतायत, तुम्हाला काय वाटतंय, काय तुमचा अनुभव आहे?
शंभर टक्के बरोबर आहे.
का, कारण काय?
त्यांनी जिल्हा परिषदचं काम के जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. राजाराम बापू उद्योग समूहाच्या माध्यमातून लोकांचे कामं होतात. तसेच इथे उपस्थित असलेल्या युवक वर्गांना रोजगाराची संधी ह्या भाजप सरकारने देतो म्हणून सांगितलेलं, ते फसवणूक केलेली आहे. आणि अतिशय लोकांची त्यांच्याविषयी भाजपविषयी मत अतिशय वाईट पद्धतीने चाललेलं आहे. त्यामुळे आजच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार आदरणीय रणजित जगदीश पाटील दादा आणि व आयतोडी बुद्रुक पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार शिवाजी आप्पा माळी हे अतिशय उच्चांकी मताने चांगल्या पद्धतीने निवडून येतील आणि युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देतील. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने होईल, शेतीची पाण्याची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने होईल, श मुलांना शिक्षणाची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने होईल, आरोग्याविषयी चांगली काळजी घेतील, लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणे करून दे देतील अशी माझ्या मनात खात्री आहे. त्यामुळं सर्वसामान्य माणसांचे उमेदवार म्हणून ह्या उमेदवारांना सर्वसामान्य लोकांनी उचलून धरून त्यांना उच्चांकी मतांनी निवडून आणायची ही एवढीच मी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो.
मग तुम्ही म्हणताय निवडून येतील तुम्ही सांगितलेले जे उमेदवार आहेत ते, मात्र दुसऱ्या बाजूला भाजप म्हणते विकास गतिमान करायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही, विकास कामं आम्ही करतोय.
विकास कामं म्हणजे काय? तुम्ही भ्रष्टाचार किती विकास केलाय ती तुम्ही दाखवा ना. माननीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी चाळीस वर्षामध्ये लोकांनी काय पाहिजे? विकास म्हणजे काय? रस्ता गटर म्हणजे विकास आहे का? लोकांच्या आरोग्याविषयी तुम्ही बोला. तुम्ही लोक महिलांना पंधराशे रुपये महिलांना देताय, काय पंधराशे रुपयेमध्ये होतात? तुम्ही आमदारकीच्या वेळेला एकवीसशे रुपये देतो म्हणल्याला तुम्ही पंधराशे रुपयाच्या पुढे तुम्ही गेलाच नाही. आता ती फसवणूक केली ना का नाही महिलांची, लाडक्या बहिणींची?
आज महिलांच्या विषयी, महिलांच्या आरोग्याविषयी तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आरोग्य शिबिर महिन्याच्या महिन्याला आपण घेतली पाहिजे. प्रत्येक महिलेची आरोग्याविषयीची चाचणी आपण केली पाहिजे. आज महिलांच्या आरोग्याविषयी काळजी कोण करताना बघत दिसेना झालेलं आहे. त्यामुळे आमचं मत
म्हणजे भाजप कुठं तर अपयशी ठरले या सगळ्या असं वाटतं तुम्हाला?
हां, माझं तर परखड मत आहे या गोष्टीला, कारण त्यांनी उगाच दिखावपणा ह्या बा विकास कामाचा करण्यात काय अर्थ नाही. काय असेल ते आरोग्याविषयी, शिक्षणाच्या विषयी, व्यसनाधीन चाललेली मुलांच्या विषयी जरा आपण कुठंतरी त्याविषयी जनजागृती के करणं गरजेचं आहे, आज काळाची गरज आहे. त्यामुळे आपण माननीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या पाठीशी सर्वसामान्य लोकांनी उभा राहावं एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो.
काय सांगाल, जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने इथं कोण कामं करतंय किंवा संधी देताना कुठल्या उमेदवाराला द्यायला पाहिजे वाटतं?
संधी ही रणजित पाट दादांनाच दिली पाहिजे, कारण जयंत पाटील साहेबांचं काम बघता, म्हणजे साहेबांचं काम आपल्या सांगली जिल्ह्यात आणखी बघायला गेलं तर आमच्या गावामध्ये, आपण जिल्ह्या जिल्ह्याचा विचार करण्यापेक्षा आपल्या गावचा विकास विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म.
आपल्या गावामध्ये गटारे असतील किंवा कोबा असेल, कॉन्क्रीट करणं असेल किंवा ग्रामपंचायत काम हे मानसिंगभाऊ जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
दुसऱ्या बाजूला भाजप देखील म्हणते आम्ही विकास कामं केल्यात किंवा करतोय विकास कामं, विकासाच्या गंगा आणायच्या असेल तर भाजीशिवाय पर्याय नाही, भाजपशिवाय. काय वाटतं,
नाही, पण आमच्या गावामध्ये तसं काय म्हणजे दिसत नाही ना, काम ही साहेबांचंच दिसते,
तसं काय काम दिसत नाही.
नाही दिसत साहेब.
मग इथं कार्वेकर संधी देताना कोणाला देतील वाटतं?
कार्यकर देतील दादांना, रणजित दादांना.
तसं वातावरण आहे.
हो आहे.
धन्यवाद.
ओके.
काय विकास कामं कोण करतं इथंच वाटते?
बरोबर आहे की. आता निवडून आल्याशिवाय कसं कळणार हो?
निवडणूक निवडून यायचं जाऊ दे सोडा, पण ह्याच्या अगोदर गेले पाच वर्ष कोणतरी विकास कामं इथले रस्ते असतील, इथल्या गटारी असतील, इथल्या इतर जीर्ण न मंदिरांचा जीर्णोद्धार असेल, कोण येते वाटतं कामाला?
बर. हां. आयला कोण नाही खरं म्हणजे कोण मला कोण उभा आहेत हेच माहीत नव्हती इथनं मागं.
नाही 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 उमेदवार म्हणत नाही मी तुम्हाला, कामाला तुमच्या अडीअडचणीला कोण उभा राहतं इथं?
आता आम- आमदार साहेबच की हो.
आमदार साहेब. आमदार साहेबांचं इथं काम आहे का?
हाय की.
काय काम आहे?
आता काय सगळं आहेच की, नाही कसं म्हणा तुमच्याकडे बघून नाही.
मग काय काय काम आहे सांगा?
हं? नाही, काम विकासाच्या दृष्टिकोन आहे की.
आहे.
ग्रामपंचायत अपूर्ण राखली, त्याला निधी नाही आता,
बर बर पूर्ण व्हायला पाहिजे.
पूर्ण व्हायला पाहिजे.
आणि काय पूर्ण व्हायला पाहिजे?
अजून बरंच आहे अडचणी, रस्ता आहे ती, पाण्याचा रस्ता आहे, ते केलं पाहिजे.
केली पाहिजे. बर, आता संधी द्यायची झाली तर कोणाला देणार आहे?
आता संधी काय, आता काय तालुका पंचायत जिल्हा परिषद संधीला घेऊन बसलाय, तर आमदाराशिवाय हे होतंय का कुठलं काय?
नाही.
मग
मग आमदारांच्या बरोबर राहणार का आमदारांच्या शिवाय निर्णय घेणार?
नाही, आमदार बरोबरच राहिलं पाहिजे की.
हां, तसं वातावरण आहे काय मग?
वातावरण आहेच की, वातावरणाला काय.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
मी कारवे इथं आहे, एक स्थानिक आहेत. काय सांगाल तुम्ही एकंदरीत सध्याचं जे राजकारण सुरू आहे जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं, काय वाटतंय तुम्हाला, कोणाला संधी दिली पाहिजे?
रणजितदादांना संधी दिली पाहिजे तुतारीला.
का वाटतं तसं?
रणजितदादा जयंत पाटलांच्या माध्यमातून भरपूर निधी आणतात किंवा विकास करतात. मानसिंग भाऊ आहेत सोबतीला, नाईक साहेब आहेत सोबतीला आणि बऱ्यापैकी कारव्याचा विकास जो झाला आहे या तिघांच्या मार्फतच झाला आहे.
हम्म हम्म. काय झालाय कारव्याचा विकासाचा, काय सांगताल?
कारव्याचा विकास म्हणजे रस्ते सगळे कॉन्क्रीटीकरण करून घेतले दोन वर दोन अडीच वर्षात.
हां
आमच्याकडे सत्ता असल्यामुळं, ग्रामपंचायतची सत्ता असल्यामुळं सरपंच शहाजी पाटील यांनी चांगलं काम केलं आहे.
हां, केले का?
हो.
दुसऱ्या बाजूला भाजप सुद्धा म्हणते आम्ही विकास कामं केली आहेत, आम्ही
नाही, भाजप कसं असतंय, सगळं खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं.
हम्म.
विकास करतो. आता ल निवडणुका चालू आहेत, आता गाढव देतो, घोडं देतो, शालू देतो, अमकं देतो, आता सगळं चालू आहे. पुन्हा कोणी येत नाही इथं.
परत कोणी येत नाही.
नाही, स्थानिक लेवलला आम्हाला मानसिंग भाऊ जयंत पाटीलच मदत करू शकतात.
बरं, जयंत पाटलांचे तर इथं कामं आहेत का? काय कामं केले?
हो, सगळी कामं त्यांच्या माध्यमातून असते. कारखान्याच्या माध्यमातून पाणंद रस्ते दुरुस्त करणे, पाणंदीवर मुरुम टाकणे, ऊस वेळेवर नेणे, कामगारांचे पगार वेळेवर देणे, कारखाना सुस्थितीत चालवला आहे, बँक सुस्थितीत चालवली आहे, दूध संघ दूध सुस्थितीत चालवलं आहे.
हां
त्यामुळे विकासाच्या बाबतीत जयंत पाटील आणि वाळवे तालुका म्हणजे एक महाराष्ट्रात जयंत पाटील असंच नाव येतं ना
हां, म्हणजे का विकास कामं करतील ते किंवा करतायत असं तुम्हाला म्हणायचं?
म्हणायचं. हो.
हां
आज वाकुर्डे बुद्रुक योजनेसारख्या योजनेला
हां
साहेब हे असताना, जलसंपदा मंत्री असताना सलग तीन वर्षे तीनशे शंभर शंभर कोटी वाकुर्डे योजनेला दिले, डाव्या कालव्याला तीनशे कोटी दिले.
हां
आज ती पाणी आमच्या शिवारात बऱ्यापैकी पोचायला लागले. त्या काही योजना कार्यान्वित व्हायला लागल्या, काही ठिकाणी ट्रायल चालू आहे, काही ठिकाणी कामं चालू आहेत.
हां हम्म.
त्यामुळं विकास पाणस्थळ किंवा ह्यात बऱ्यापैकी भर पडली आहे.
भर पडली. संधी देतील लोक इथली वाटते त्यांना.
हो हो, द्यायलाच पाहिजे लोकांनी, लोकांनी समजून घेतलं पाहिजे.
धन्यवाद.
ठीक आहे.
एकंदरीत या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या आयतवडे बुद्रुक असेल किंवा कारवे असेल, इथल्या नागरिकांशी आपण बोललो. इथल्या नागरिकांना घोषणा कोण करतंय, विकास कामं कोण करतंय आणि आमच्या मतीला कोण येणार आहे याचं पूर्ण निरीक्षण त्यांच्याकडे आहे. आणि त्यामुळंच जनता इथल्या विकास करणाऱ्या उमेदवारांना, विकास करणाऱ्या व्यक्तींना, विकास करणाऱ्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचं दिसतंय. जाऊया पुढच्या ठिकाणी, नवीन अपडेट्सला भेटूया. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.